Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील मौजे गांगलगाव येथील ग्रामपंचायतचा शासकीय पाणी पुरवठा 2 महिन्यांपासून काही भागात बंद आहे. गांगलगाव येथील वॉर्ड 1 व 2 मधील काही भागातील शासकीय पाणी पुरवठा गेल्या 2 महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे 40 ते 50 कुटुंबांना ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी मुबलक असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे पाण्यासाठी वनवन भटकायला लागत आहे. तसेच पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तरी शासकीय पाणी पुरवठा त्वरित सुरू करावा व झालेले आर्थिक भुर्दंड ग्रामपंचायत प्रशासनाकडून देण्यात यावे, तसेच ग्रामपंचायत सचिव व प्रशासन यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी तक्रार गांगलगाव येथील नागरिक गजेंद्र म्हस्के, राजेंद्र म्हस्के, लता म्हस्के, प्रल्हाद म्हस्के व इतर नागरिकांनी ऑनलाईन ईमेलद्वारे गटविकास अधिकारी चिखली, मुख्यमंत्री कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांना दिली आहे.